Vrishabh Rashi 10 ते 16 नोव्हेंबर 2025 साप्ताहिक Rashifal. Vrishabh Rashi नोव्हेंबर महिन्याचा दुसरा आठवडा लवकरच सुरू होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार 10 ते 16 नोव्हेंबरचा हा आठवडा अगदी खास आहे, कारण या आठवड्यात अनेक शुभ ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. त्यामुळे हा नवा आठवडा वृषभ राशीसाठी नशीब पालटवणारा ठरणार आहे. नवीन आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, तुमचा व्यावसायिक करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. Vrishabh Rashi या आठवड्यात लहान पण ठोस पावले उचलून यश मिळवण्याचा प्रयत्न करा. अनावश्यक खर्च कमी करा आणि वेळखाऊ सवय सोडून द्या. या आरामामुळे तुमची कार्यक्षमता वाढेल. तुमच्या कामांची गुणवत्ता राखण्यासाठी अतिरिक्त वेळ बाजूला ठेवा. अनुभवी व्यक्ती किंवा मित्र तुम्हाला उपयुक्त सल्ला देईल, तो लगेच अंमलात आणा. तुमच्या घरात लहान आनंद भरा. स्वच्छ चादरी, सुगंधित कोपरा किंवा ताजी फळे. नातेसंबंधांमध्ये आश्वासनांपेक्षा उपस्थित राहणे महत्त्वाचे आहे. जेव्हा पैशांचा विचार केला जातो तेव्हा बचत स्वयंचलित करणे यासारखे छोटे नियमित प्रयत्न शुभ ठरतील. जर ताण वाढला तर तुमचे जबडा आणि कंबर मोकळे करा. शरीर जे मन साठवू शकत नाही ते साठवते. आठवड्याच्या शेवटी शांत दिवस घालवा. संत सकाळ, हलके काम आणि आरामदायी क्रियाकलाप. Vrishabh Rashi या आठवड्यात तुमच्या अंतर्मनाचे ऐकण्याची काळजी घ्या. गुरुवार 13 नोव्हेंबर रोजी वक्री बुध धनु राशीत मंगळासोबत एकरूप होईल. धनु राशीची ऊर्जा तुम्हाला वाढण्यास, बदल स्वीकारण्यास आणि तुमच्या हृदयाला आवाहन करणाऱ्या सर्व गोष्टींचा शोध घेण्यास प्रेरित करते. 9 नोव्हेंबर रोजी बुध ग्रह नुकताच येथे वक्री होत असल्याने तुम्ही भूतकाळातील स्वप्न किंवा इच्छेकडे परतत आहात, कारण तुम्ही योग्य मार्गावर आहात का असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. बुध आणि मंगळ एकत्र येत असताना तुम्ही तुमचे जीवन पुनर्निर्देशित करण्यासाठी आणि तुमच्यासाठी नशिबात असलेल्या गोष्टीकडे परतण्यासाठी एका शक्तिशाली काळात प्रवेश करत आहात. तरीही हे चिन्ह बाह्य शक्तीकडून येणार नाही, तर तुम्ही स्वतःचे ऐकून येणार आहात. स्वतःसाठी शांत जागा तयार करा, चिंतन करा आणि तुमच्या मनातून जे काही काढता आले नाही त्याबद्दल डायरीत लिहा. येणाऱ्या काळात तुमचे जीवन पुन्हा कसे रुळावर आणायचे हे तुम्ही शोधू शकाल. वृषभ राशीला हा आठवडा खूप सकारात्मक ऊर्जा देणारा असेल. तुमचे न सुटलेले प्रश्न आता मार्गी लागतील. ग्रहांची अनुकूल साथ मिळेल. तुम्हाला कष्टाचे योग्य फळ मिळेल. तुमच्यावर काही नवीन जबाबदाऱ्या येऊ शकतात. तुमचे संवाद कौशल्य वाढेल. या आठवड्यात तुम्हाला वरिष्ठांशी बोलताना आदर व संयम राखावा लागेल. सरकारी नोकरदारांना अनुकूल परिणाम मिळतील. तुमची प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. कार्यक्षेत्रात गोंधळ टाळावा. कामावर अधिक लक्ष केंद्रित करावे. व्यावसायिकांना विस्ताराच्या उत्तम कल्पना सुचतील. त्यांच्यावर नीट विचार करा आणि अंमलात आणा.
वृषभ राशीची आर्थिक बाजू संतुलित राहील. तुम्ही नफा देणाऱ्या योजनेत गुंतवणूक कराल, पण महिला दागिने, वस्त्र, सौंदर्य प्रसाधने यावर खर्च करू शकतात, पण खर्चावर नियंत्रण ठेवा. सध्या बचतीवर लक्ष द्या. वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांना परदेशी शिक्षणाची संधी मिळेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना आठवडा विशेष शुभ जाईल. तसेच जे विद्यार्थी कला, वाणिज्य व विज्ञान क्षेत्रात आहेत त्यांना चांगले यश मिळेल. तुम्ही अभ्यासात सातत्य ठेवल्यास मनासारखे यश मिळवू शकाल. वृषभ राशीच्या व्यक्तींचे आरोग्य सामान्य असेल. तुम्हाला आरोग्याची काळजी घ्यावी लागेल, कारण डोकेदुखी, थकवा व गॅस असे त्रास उद्भवतील. त्यामुळे आहारावर विशेष लक्ष द्या. नियमित योग व व्यायाम करावे. वृषभ राशीच्या कुटुंबात स्नेह व प्रेम टिकून राहील. घरात एखादा छोटासा सोहळा पार पडेल. वडीलधारांचे आशीर्वाद व मार्गदर्शन मिळेल. तुम्ही कुटुंबासोबत मजेत वेळ घालवाल. तसेच तुम्हाला मित्रांमध्ये लोकप्रियता मिळेल. एखाद्या कार्यक्रमात सहभागी व्हाल. वृषभ राशीच्या प्रेमजीवनात गोडवा वाढेल. आठवडा सुखद क्षणांचा असेल. एकमेकांना वेळ द्या. नात्यातील ताण कमी करण्याचा प्रयत्न करा. वृषभ राशीच्या वैवाहिक जीवनात जोडीदार तुमची साथ देईल. जोडीदाराचे प्रेमळ सौख्य लाभेल. पती पत्नीमध्ये सुखद क्षण येतील. या आठवड्यातील राशी भविष्य आंतरिक शांततेचा काळ दर्शवते. तुम्हाला स्पष्टपणे दिसेल की काय फायदे देते आणि काय तुमची ऊर्जा कमी करते. हा आठवडा तुम्हाला तुमचे विचार, परिसर आणि कामे व्यवस्थित करण्यास मदत करेल. मंदगती तुमचा फायदा होईल. तुम्हाला भविष्याबद्दल स्थिरता आणि आत्मविश्वास वाटेल. आठवड्याच्या शेवटी एक आनंददायी संभाषण किंवा बैठक तुमच्या हृदयावर कायमची छाप सोडू शकते. या आठवड्यात तुमचे प्रेमजीवन अत्यंत शांत असेल. तुमच्या जोडीदारासोबत रोमॅन्टिक क्षण घालवण्याचा तुम्हाला आनंद मिळेल. जुन्या नात्याला पुन्हा एकदा उबदारपणा मिळू शकतो. तर अविवाहितांसाठी हा काळ नवीन नातेसंबंध सुरू करण्याचा आहे, जो दीर्घकाळ टिकेल. तुमच्या जोडीदारासोबतचे मतभेद दूर होतील आणि परस्पर विश्वास मजबूत होईल. तुमचा जोडीदार तुमच्या भावना समजून घेईल आणि तिथे राहण्याचे वचन देईल. हा काळ तुमच्या नात्यात स्थिरता आणि खोली आणेल. तुमच्या कुटुंबात प्रेम आणि सुसंवाद प्रबळ होईल. एक छोटीशी सहल किंवा अचानक भेटवस्तू तुमच्या नात्याला आणखी गोड करेल. तुमच्या प्रेमाची जादू या आठवड्यात चमकेल. Vrishabh Rashi या आठवड्यात तुम्हाला व्यावहारिकतेसह आकांक्षांचे संतुलन साधण्याचे आवाहन केले आहे. शुक्र अनुकूल बाजू दाखवत असल्याने तुमचे आकर्षण चुंबकीय आहे. वैयक्तिक आणि व्यावसायिक संबंध वाढवते. आठवड्याच्या सुरुवातीला कन्या राशीतून चंद्राचे भ्रमण तुम्हाला रखडलेली कामे सहजतेने हाताळण्यास प्रवृत्त करू शकते. 12 नोव्हेंबर रोजी तुमच्या करिअर क्षेत्रात आश्चर्यकारक बातम्यांची अपेक्षा करा. अनुकूलता तुमची चांगली मदत करेल. शुक्र धनुराशीत प्रवेश करत असताना नातेसंबंध अधिक दृढ होताना संवादांना अर्थपूर्ण थराने समृद्ध करतात. 14 नोव्हेंबरच्या आसपास प्रिय व्यक्तीच्या सूक्ष्म संकेतांकडे लक्ष द्या, जे शब्दांपेक्षा जास्त प्रगट करू शकतात. आर्थिकदृष्ट्या रूढीवादी निवडी स्थिरता देतील, म्हणून आकर्षक ऑफर असूनही आवेगपूर्ण खर्चाचा प्रतिकार करा.
आरोग्याच्या बाबतीत मंगळ शारीरिक प्रयत्नांना अनुकूल असल्याने अतिरिक्त ऊर्जा उत्पादन व्यायामात वाहून घ्या. वैयक्तिक वाढीच्या ध्येयांवर विचार करा आणि तुमचा दृष्टिकोन समायोजित करण्याचा विचार करा. आठवड्याच्या शेवटी एक नवीन स्पष्टता निर्णय घेण्यास सक्षम करते. वृषभ वाढीच्या थराराचा स्वीकार करताना तुमचा पाया मजबूत करण्यासाठी या सुसंवादी आकाशीय संरेखनाचा वापर करा. Vrishabh Rashi या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यशाली क्रमांक हा 6 असेल आणि भाग्यवान रंग हा शेवाळ हिरवा असेल. या आठवड्याचा संदेश आहे की तुम्हाला बळ देणारी विश्रांती निवडा. एकंदरीत पाहता वृषभ राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.